काय चाललंय?
कुंदाजीला पण घे.
कुंदाजीला कामाला लावलंय. कुंदाजी काय करते? ओ हो, स्पेशल भजी. आणि आजीबाई काय करतायत? हेल्पर आहे. आणि इकडे काय चाललंय? इथे सगळे relax.
Hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि माझे व्लॉग नक्कीच एन्जॉय करत असाल. माझ्या मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की घरच्यांनी माझे आणि बाळाचं कसं स्वागत केलं. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आमच्या बाळाच्या पाचवी पूजनचे काही क्षण. नारळाभोवती केळीचे पान गुंडाळून त्याला काजळाने डोळे, कान, नाक काढले जातात, जेणेकरून त्याला देवीच्या प्रतिमेचे स्वरूप येईल. बाळ जन्मल्यानंतर पाचव्या दिवशी केला जाणारा विधी म्हणजेच जिवती पूजन किंवा पाचवी पूजन असेही म्हटले जाते. या दिवशी जन्मदायिका जिवती देवीची पूजा केली जाते. पाचवी पूजन हे सुपात किंवा पाट्यावर देखील केले जाते. सुपामध्ये तांदळाची रास करून त्यावरती तांब्याचा कलश ठेवला जातो. तांब्याच्या कलशाला चारी बाजूंनी हळद पिंजराची बोटे ओढली जातात. त्यानंतर त्या तांब्याच्या कलशामध्ये पाणी टाकून त्यात सुपारी, 1.25 रुपया, हळदी कुंकू आणि एक फूल टाकले जाते. आणि मग जी देवीची प्रतिमा नारळाला केळीचं पान गुंडाळून जी देवीची प्रतिमा तयार केली जाते ती त्या कलशावर ठेवण्यात येते. त्यानंतर कलशासमोर खाण्याची पाने ठेवण्यात येतात आणि त्यावरती सुपारी ठेवण्यात येते. गोडासाठी त्यावर पेढे ठेवण्यात येतात. आपल्या इच्छेनुसार आपण त्यावर खारीक, खोबरं, पेढे किंवा आणखीन काही गोडाचे पदार्थ ठेवू शकतो. असं म्हणतात की पाचवीच्या दिवशी देवी सटवाई आपल्या बाळाचे नशीब लिहायला येते. त्यामुळे या पूजेत एक वही आणि पेन देखील ठेवण्यात येते, जेणेकरून देवी सटवाई आपल्या बाळाचे सुंदर भवितव्य लिहील. त्यानंतर विड्यावर तांदळाच्या उकडीचे दिवेही ठेवले जातात. बाळ आणि बाळंतीण जिथे झोपतात त्या खाटेखाली किंवा बेडपाशी एक दिवा ठेवला जातो आणि न्हाणीघराजवळ म्हणजेच वॉशरूमजवळ देखील एक दिवा पूजला जातो. नैवेद्य म्हणून उकडलेल्या तांदळाचे मुटके आणि उकडलेले चणे म्हणजेच घुगऱ्या ठेवल्या जातात. पाचवीच्या दिवशी बाळाला नवीन कपडे घालून एक जोड नवीन कपडे पूजेच्या इथे देखील पूजले जातात. सोनाराच्या दुकानात मिळणारी सटवाई देवीची चांदीची किंवा सोन्याची प्रतिमा या दिवशी पूजली जाते आणि काळ्या किंवा लाल धाग्यात ती बाळाच्या हातात किंवा गळ्यात बांधली जाते.
सर्व तयारी झाल्यानंतर आईने बाळाला मांडीवर घेऊन पाचवीचे पूजन करण्यात येते. असं म्हणतात की आपल्या बाळाला सुदृढ आयुष्य लाभू दे, त्याचे भवितव्य उजळून निघू देत. त्यामुळे पाचव्या दिवशी सटवाई देवीचे किंवा जिवती देवीचे पूजन केले जाते. हे यामागचे शास्त्र आहे. त्यानंतर पूजेसाठी ठेवण्यात आलेले नैवेद्य म्हणजेच उकडलेले चणे आणि तांदळाचे उकडलेले मुटके हे घरातील सदस्यांना प्रसाद म्हणून वाटण्यात येते. सो अशा प्रकारे आम्ही आमच्या बाळाचे पाचवी पूजन केले. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही आणखीन कोणत्या वेगळ्या पद्धतीने पूजा करत असाल तर तेही नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि माझ्या येणाऱ्या पुढील ब्लॉगसाठी वाट पाहत राहा. Till then, bye bye. Do not forget to share, like and subscribe my channel. Bye.